नमस्कार. ऑक्सिडेशन रिॲक्शन आणि रिडक्शन रिॲक्शन या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. याच्यावरती प्रश्न आलेले आहेत, ते आपण पाहू. ऑक्सिडेशन रिॲक्शन म्हणजे काय? जसं एखाद्या पदार्थामध्ये जर का ऑक्सिजन टाकला जात असेल आणि त्याचं ऑक्साईड बनत असेल तर त्याचं ऑक्सिडेशन झालं असं त्याला आपण म्हणणार. मराठीमध्ये याला ऑक्सिडीकरण असा शब्द आहे. आता जसं इथे उदाहरण दिलेलं आहे ॲल्युमिनियमचं. या ॲल्युमिनियममध्ये ज्यावेळेस ऑक्सिजन टाकला जातो तर काय ॲल्युमिनेट बनते, ॲल्युमिनेट किंवा ॲल्युमिनियम ऑक्साईड बनतो, म्हणजे ॲल्युमिनियमचा ऑक्साईड बनलेला आहे, ऑक्सिजन त्याच्यामध्ये ऍड करण्यात आलं तर ॲल्युमिनियमचं काय झालं, ऑक्सिडेशन झालं असं त्याला आपण म्हणणार. तर ही काय झाली, ऑक्सिडेशन रिॲक्शनची डेफिनेशन झाली. ऑक्सिडेशन रिॲक्शन कशाला म्हणणार? जेव्हा एखाद्या पदार्थामध्ये ऑक्सिजन ऍड केला जातोय, मिसळवला जातोय, तर त्याला आपण ऑक्सिडेशन झालं असं त्याला आपण म्हणणार. किंवा हायड्रोजन गॅस जर का बाहेर निघत असेल त्या केसमध्ये सुद्धा त्याला ऑक्सिडेशन झालं असं आपण म्हणणार. किंवा इलेक्ट्रॉन बाहेर निघत असेल, हायड्रोजन बाहेर निघत असेल किंवा इलेक्ट्रॉन बाहेर निघत असेल तर त्याला सुद्धा ऑक्सिडेशन झालं असं म्हणू. उदाहरण आहे आपल्याकडे, हा आहे इथेन, C2H6 ethane. Ethane मधून ज्यावेळेस हायड्रोजन बाहेर निघतो आणि इथिन बनते तर त्याचं ऑक्सिडेशन झालं असं त्याला आपण म्हणतो. किंवा फेरस, आता लोखंड जे आहे ना ते दोन इलेक्ट्रॉन पण देऊ शकतो, तीन इलेक्ट्रॉन पण देऊ शकतो. आता हा Fe2 positive म्हणजे काय, त्याने दोन इलेक्ट्रॉन दिलेले आहे. आणखी एक इलेक्ट्रॉन जर का त्याने दिला तर काय बनणार, Fe3 positive बनणार. म्हणजे एक इलेक्ट्रॉन परत त्याने दिला, इलेक्ट्रॉन दिला म्हणजे त्याचं ऑक्सिडेशन झालं. ठीक आहे. ज्या प्रकारे ऑक्सिडेशन आहे त्याच प्रकारे रिडक्शन, अगदी त्याच्या उलट. कसं बघा, एकदा इथे काय लिहिलेलं आहे एकदा वाचून घेऊ आपण की ऑक्सिडेशन कशाला म्हणायचं. ऑक्सिडेशन म्हणजे काय, तर अभिकारक म्हणजे रिॲक्टंट्स मध्ये ऑक्सिजन मिसळवला जातो, त्या अभिकारकाचे ऑक्साईड तयार होते तर त्याला आपण ऑक्सिडेशन म्हणतो. किंवा रिॲक्टंट्स मधून हायड्रोजन बाहेर काढला जातो किंवा रिॲक्टंट्स मधून इलेक्ट्रॉन बाहेर काढला जातो तर त्याला आपण ऑक्सिडेशन म्हणतो. रिडक्शन कशाला म्हणायचं, तर अगदी त्याच्या उलट. कसं, तर रिडक्शन रिॲक्शनला मराठीत क्षपण अभिक्रिया असं म्हणत असतात. तर ज्या रासायनिक अभिक्रियेत अभिकारकामधून हायड्रोजन प्राप्त होतो, म्हणजे त्याच्यामध्ये हायड्रोजन ऍड होत असेल, प्राप्त होते किंवा ऍड होत असेल, म्हणजे अगदी त्याच्या उलट, पहिल्या डेफिनेशनच्या उलट. बघा मी इथे लिहून दाखवतो. एका बाजूला आहे ऑक्सिडेशन रिॲक्शन, दुसऱ्या बाजूला आहे रिडक्शन. इंग्लिशमध्ये लिहितो मी रिडक्शन रिॲक्शन. ऑक्सिडेशन मध्ये काय, तर ऑक्सिजन जर काय येत असेल तर त्याला ऑक्सिडेशन म्हणणार, किंवा हायड्रोजन बाहेर निघत असेल तर त्याला सुद्धा ऑक्सिडेशन म्हणणार, किंवा इलेक्ट्रॉन बाहेर निघत असेल त्याला सुद्धा ऑक्सिडेशन म्हणणार. परंतु रिडक्शन कशाला म्हणायचं, तर ऑक्सिजन जर काही या केसमध्ये बाहेर जात असेल तर त्याला रिडक्शन म्हणणार, किंवा हायड्रोजन आतमध्ये येत असेल तर त्याला सुद्धा रिडक्शन म्हणणार, किंवा इलेक्ट्रॉन आतमध्ये येत असेल तर त्याला रिडक्शन. अगदी पहिल्या डेफिनेशनच्या अगदी विरुद्ध डेफिनेशन आहे.
उदाहरणामधून आपण समजून घेऊ. जसं हा कॉपर ऑक्साईड आहे, याच्यामध्ये हायड्रोजन जर का टाकला मी तर काय बनते, कॉपर वेगळा निघतो आणि पाणी बनत असते. म्हणजे याच्यामध्ये काय झालं, हा कॉपर ऑक्साईड आहे, हा कॉपर ऑक्साईड मधला ऑक्सिजन बाहेर निघाला आणि कॉपर बिचारा एकटा राहिला. तर कॉपर ऑक्साईडचं काय झालं, बाहेर निघाला ना ऑक्सिजन, तर त्याचं रिडक्शन झालं. हे बघा रिडक्शन झालं. आणि या हायड्रोजनमध्ये ऑक्सिजन आला, ऑक्सिजन आला म्हणजे त्याचं ऑक्सिडेशन झालं, म्हणून हायड्रोजनचं काय झालं, ऑक्सिडेशन झालं, म्हणून इथे ऑक्सिडेशन लिहिलं, बरोबर आहे. आणखी एक उदाहरण आहे फेरिक ऑक्साईड Fe3O4. Fe3O4 मध्ये ज्यावेळेस हायड्रोजन आपण टाकतो तर काय, फेरस आहे तर तो वेगळा निघतो आणि पाणी बनत असते. म्हणजे याच्यामध्ये Fe3O4चं काय झालं, रिडक्शन झालं आणि हायड्रोजनमध्ये पाणी आलं, हायड्रोजनमध्ये ऑक्सिजन ऍड झाला तर त्याला आपण काय म्हणू, त्याचं ऑक्सिडेशन झालं आणि याचं रिडक्शन झालं. ठीक आहे. ज्यावेळेस ऑक्सिडेशन रिॲक्शन आणि रिडक्शन रिॲक्शन एकाच मध्ये आपल्याला दिसते, इथे बघा वरती रिडक्शन दिसते, खाली ऑक्सिडेशन दिसते, एकच दोन्ही पण रिॲक्शन एकाच रिॲक्शन मध्ये दिसते, तेव्हा त्याला आपण redox reactions म्हणतो. redox reactions म्हणजे काय, जेव्हा ऑक्सिडेशन रिॲक्शन आणि रिडक्शन रिॲक्शन सोबत सोबत चालते त्याला आपण redox reactions म्हणणार. ठीक आहे, बघा पुढे जाऊया आपण. आता हे जे मी तुम्हाला आधी सांगितलं तेच हे परत एकदा, ऑक्सिडेशन एका बाजूला ऑक्सिडेशन कशाला म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला रिडक्शन कशाला म्हणायचं. ऑक्सिडेशन म्हणजे काय, जेव्हा आपण ऑक्सिजन टाकला जातो, म्हणजे मॅग्नेशियम मध्ये ऑक्सिजन टाकला तर मॅग्नेशियम ऑक्साईड बनतो, म्हणजे त्याचं मॅग्नेशियमचं काय झालं, ऑक्सिडेशन झालं. दुसरीकडे हा काय आहे, मिथॅनॉल. ह्या मिथॅनॉल मधून हायड्रोजन बाहेर काढला, म्हणजे हे बघा हा H जो आहे ना तो बाहेर काढला आणि काय बनवलं, पाणी बाहेर वेगळं निघालं आणि उरला काय तर फॉर्माल्डिहाइड किंवा मिथॅनॉल म्हणतो आपण. बघा ना, इथे हायड्रोजन होता, इथे हायड्रोजन नाहीये, म्हणजे हायड्रोजन बाहेर काढला म्हणजे त्याचं काय झालं, ऑक्सिडेशन झालं. किंवा ह्या ॲल्युमिनियम, आता जेव्हा ॲल्युमिनियम एकटा राहतो तर त्याच्याजवळ तो काय करतो ना, हा स्टेबल ऑक्टेट बनण्यासाठी म्हणजे शेवटच्या कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन राहण्यासाठी तो 3 इलेक्ट्रॉन देत असतो. इलेक्ट्रॉन त्याने दिले म्हणजे त्याचं काय झालं, ऑक्सिडेशन झालं. म्हणून इथे Al3 positive आला आणि 3 इलेक्ट्रॉन दिले म्हणजे ॲल्युमिनियमचं काय झालं, ऑक्सिडेशन झालं असं त्याला आपण म्हणणार. दुसरीकडे रिडक्शन कशाला म्हणायचं, तर जसं कॉपर ऑक्साईड, कॉपर ऑक्साईडमध्ये कॉपर कार्बन ज्यावेळेस आपण टाकतो तर काय कॉपर ऑक्साईड काय करतो, ऑक्सिजन देऊन देतो आणि असा एकटा वेगळा राहतो, म्हणजे कॉपर ऑक्साईडचं काय झालं, रिडक्शन झालं, कारण ऑक्सिजन बाहेर निघाला ना त्याच्यातून. मॅग्नेशियममध्ये ऑक्सिजन आतमध्ये आला होता म्हणून मॅग्नेशियमचं ऑक्सिडेशन झालं असं म्हणलं, परंतु आता ऑक्सिजन बाहेर निघत आहे म्हणजे याचं रिडक्शन झालं असं म्हणणार. रिडक्शन मध्ये जेव्हा आहे बघा इथिन C2H4 म्हणजे कसं दिसणार आहे, कार्बन डबल बॉन्ड कार्बन, इकडे 2 हायड्रोजन 2 हायड्रोजन, याला काय म्हणणार मी, इथिन म्हणणार. इथिन मध्ये ज्यावेळेस आपण हायड्रोजन टाकतो तर काय बनते, इथेन बनते. इथिन मध्ये हायड्रोजन टाकल्यानंतर इथेन बनते, म्हणजे हायड्रोजन टाकला गेलेला आहे म्हणजे रिडक्शन झालेलं आहे त्याचं. किंवा हा काय आहे, फ्लोरीनची गॅस आहे, क्लोरीनची गॅस खूप जास्त रिॲक्टिव्ह असते, ते दिसायला पण हिरवी, पिवळ्या हिरव्या रंगाची, एकदम जास्त पॉइझनस असते. तर ही ना नेहमी एक इलेक्ट्रॉनच्या वाट, म्हणजे ते तिला एक इलेक्ट्रॉन पाहिजे असतो, त्या फ्लोरीनला एक इलेक्ट्रॉन पाहिजे असतो. तर हा काय करतो, हा फ्लोरीन काय करतो, इलेक्ट्रॉन घेतो. इलेक्ट्रॉन घेतो, घेणे म्हणजे काय, तर रिडक्शन झाले. ठीक आहे, जर काही इलेक्ट्रॉन घेत असेल तर रिडक्शन, जर काही इलेक्ट्रॉन देत असेल तर ऑक्सिडेशन. ह्यात हे समजून घ्या, याच्यावरच प्रश्न आलेले आहेत. रिडॉक्स रिॲक्शन म्हणजे काय, तर जेव्हा ऑक्सिडेशन रिॲक्शन आणि रिडक्शन रिॲक्शन सोबत सोबत असते त्याला आपण redox reaction म्हणतात. मी तुम्हाला आधी सांगितलं. पुढे जाऊया आपण. तर आता हे तुम्हाला समजून सांगतो बघा काय झालेलं आहे याच्यात. फेरस ऑक्साईड आहे, याच्यामधून ऑक्सिजन बाहेर निघाला आणि काय राहिला, फक्त फेरस म्हणजे लोखंड राहिला, म्हणजे ऑक्सिजन बाहेर निघाला म्हणजे काय झालं त्याचं रिडक्शन. आणि हा कार्बन मोनॉक्साईड आहे, याच्यामध्ये आणखी एक ऑक्सिजन, हा जो ऑक्सिजन आहे ना याच्यामध्ये गेला, ऑक्सिजन आला म्हणजे काय त्याचं ऑक्सिडेशन आलं. ठीक आहे, तर ऑक्सिडेशन आणि रिडक्शन सोबत सोबत आहे, त्याच्यामुळे याला redox reaction आपण म्हणतो. आता ऑक्सिडायझिंग एजंट आणि रिड्युसिंग एजंट हे कशाला म्हणायचं? जर का एखाद्या पदार्थाचं ऑक्सिडेशन होत असेल आणि दुसऱ्या कोणत्या त्याला मदत करत असेल, एखाद्या पदार्थाचं ऑक्सिडेशन करण्यासाठी दुसऱ्या कोणत्या त्याला मदत करत असेल तर तो काय झाला, ऑक्सिडायझिंग एजंट. एखाद्या पदार्थाचं रिडक्शन करण्यासाठी दुसरा पदार्थ जर का त्याला मदत करत असेल तर तो दुसरा पदार्थ काय झाला, रिड्युसिंग एजंट. एवढं सोपं आहे ते. बघा, ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे काय, ऑक्सिडीकरण करता. ऑक्सिडीकरण करता हा असा पदार्थ आहे जो दुसऱ्या रसायनातून इलेक्ट्रॉन काढतो किंवा ऑक्सिजन जोडतो किंवा हायड्रोजन काढतो. यामध्ये दुसऱ्या पदार्थाचे ऑक्सिडेशन होत असते. जेव्हा एक पदार्थ दुसऱ्या पदार्थाचे ऑक्सिडेशन करून देतो, मदत करतो, त्याला आपण ऑक्सिडायझिंग एजंट म्हणत असतो. याच्या उलट रिड्युसिंग एजंट कशाला म्हणायचं, तर ज्यामुळे दुसऱ्या रसायनाचं रिडक्शन होते, ज्या पदार्थामुळे दुसऱ्या पदार्थाचं रिडक्शन होऊन राहिलं, त्याच्या मदतीने होऊन राहिलं, त्याला काय म्हणणार आपण, रिड्युसिंग एजंट. म्हणजे अगदी सोप्या भाषेमध्ये जर का समजायचं असेल, हे जर का कन्फ्युजन जर का तुम्हाला वाटत असेल तर असं लक्षात ठेवायचं, रिॲक्शनमध्ये ज्याची रिडक्शन होते ना तो ऑक्सिडायझिंग एजंट असतो, आणि रिॲक्शनमध्ये ज्याचे ऑक्सिडेशन होते तो रिड्युसिंग एजंट असतो. एकदम उलट तुम्हाला समजून सांगतो या एक्झाम्पल मधून. बघा इथे काय आहे, कॉपर ऑक्साईड आणि दुसरा कोण आहे, हायड्रोजन. आता काय झालं, हा कॉपर ऑक्साईड मधून ऑक्सिजन बाहेर निघाला, कोणी घेतला, कोणी बाहेर काढला, या हायड्रोजननी बाहेर काढला. या हायड्रोजननी हा ऑक्सिजन बाहेर काढला आणि काय बनवलं, H2O बनवलं. म्हणजे त्या कॉपर ऑक्साईडचं काय होत आहे, ऑक्सिजन बाहेर निघत आहे म्हणजे रिडक्शन होत आहे. परंतु हे रिडक्शन करण्यासाठी कोण मदत करत आहे, हा हायड्रोजन गॅस. हा हायड्रोजन गॅसने ऑक्सिजन बाहेर काढला म्हणून त्याचं रिडक्शन झालं, म्हणून हायड्रोजन गॅसला मी रिड्युसिंग एजंट म्हणणार, कारण हा दुसऱ्या पदार्थाचं रिडक्शन करून राहिला. ठीक आहे, तर रिड्युसिंग एजंट आपल्या याच्यामधला रिड्युसिंग एजंट कोण आहे, रिड्युसिंग एजंट कोण आहे? तर हा रिड्युसिंग एजंट कोण आहे? Hydrogen gas. दुसरीकडे हा कॉपर ऑक्साईड, हा हायड्रोजन गॅसमध्ये काय होत आहे? ऑक्सिजन येत आहे आणि पाणी बनत आहे. या हायड्रोजनमध्ये ऑक्सिजन येत आहे म्हणजे याचं ऑक्सिडेशन होत आहे, ठीक आहे. आता हा ऑक्सिजन देऊन कोण राहिला? हा कॉपर ऑक्साईड देऊन राहिला ना. हा कॉपर ऑक्साईड हायड्रोजन गॅसचं ऑक्सिडेशन होण्यासाठी मदत करतोय, म्हणून याला काय म्हणणार मी? Oxidising agent. याला काय म्हणणार मी? Oxidising agent. Copper ऑक्साईडचं रिडक्शन होत आहे म्हणून त्याला आपण काय म्हणणार? Oxidising agent. आणि याचं ऑक्सिडेशन होत आहे म्हणून याला रिड्युसिंग एजंट म्हणणार. अगदी उलट, ठीक आहे. थोडंसं कन्फ्युजिंग आहे परंतु लक्षात असं ठेवायचं, रिॲक्शनमध्ये ज्या पदार्थाचं रिडक्शन होत आहे त्याला ऑक्सिडायझिंग एजंट म्हणणार आणि ज्या पदार्थाचं ऑक्सिडेशन होत आहे त्याला रिड्युसिंग एजंट म्हणणार. बस एवढं सोपं आहे, ठीक आहे. आता Na आणि सोडियम आणि क्लोरीन एकत्र केलं की सोडियम क्लोराईड बनत असतो. हा काय करतो? हा सोडियम काय करतो? एक इलेक्ट्रॉन ह्या क्लोरीनला देतो आणि हा क्लोरीन काय करतो? एक इलेक्ट्रॉन ह्या सोडियमचा घेतो. म्हणून सोडियमवरती पॉझिटिव्ह चार्ज आणि क्लोरीनवरती निगेटिव्ह चार्ज असतो. इलेक्ट्रॉन देणे म्हणजे काय? ऑक्सिडेशन झालं. क्लोरीन इलेक्ट्रॉन घेतला म्हणजे काय? रिडक्शन झालं. ऑक्सिडेशन एका बाजूला, दुसऱ्या बाजूला रिडक्शन, म्हणजे दोन्ही पण एक redox reactions झाली, ठीक आहे. याचं काय होत आहे? ऑक्सिडेशन होत आहे आणि याचं काय होत आहे? रिडक्शन होत आहे. परंतु याचं ऑक्सिडेशन करण्यासाठी हा क्लोरीन मदत करताय आणि याचं रिडक्शन होण्यासाठी हा सोडियम मदत करताय. म्हणून या एकमेकांना आपण ऑक्सिडायझिंग एजंट, रिड्युसिंग एजंट असं म्हणणार. हा पुढे आता हे जे ऑक्सिडायझिंग एजंट असतात याच्याबद्दल आणखी थोडं समजून सांगतो. ऑक्सिडायझिंग एजंट आणि रिड्युसिंग एजंट हे काही काही स्ट्रॉंग असतात, काही काही म्हणजे सौम्य असतात, माइल्ड असतात. तर ज्यावेळेस आपल्याला रिॲक्शन करायची असते, सगळ्यांना रिड्यूस करायचं असते किंवा सगळ्यांना ऑक्सिडाइज करायचं असते, तेव्हा आपण स्ट्रॉंग वाला वापरतो ऑक्सिडायझिंग एजंट किंवा रिड्युसिंग एजंट. परंतु ज्यावेळेस आपल्याला पर्टिक्युलर एकाच पदार्थाचं रिडक्शन करायचं किंवा ऑक्सिडेशन करायचं, त्यावेळेस आपण माइल्ड वाला किंवा त्याला आपण म्हणतो सौम्यवाला रिड्युसिंग एजंट वापरतो किंवा ऑक्सिडायझिंग एजंट वापरतो. हे माइल्ड आणि स्ट्रॉंग हे थोडंसं, जसं ज्या प्रकारे ऍसिड बेस हा स्ट्रॉंग पण असतो आणि माइल्ड पण असतो, त्याच प्रकारे हे रिड्युसिंग एजंट आणि ऑक्सिडायझिंग एजंट असतो. Rajyaseva 2021 मध्ये हा प्रश्न विचारला. हा, आता हा जो प्रश्न आहे हा ऑक्सिडायझिंग एजंट सौम्य क्षपणक म्हणजे reducing agent, mildest reducing agent बद्दल विचारलेला आहे. आता हा प्रश्न कठीण लेवलचा आहे, हा प्रश्न नाही आला तर स्किप करून टाकायचा, परंतु आता विचारलेला आहे तर आपण अभ्यास करून. रिकामी जागा हा सौम्य क्षपणक आहे जो फक्त कार्बोनिल गटाचे क्षपण इतर गट उदाहरणार्थ नायट्रो किंवा कार्बोक्सिल किंवा इस्टर दुहेरी बंध असताना करतो. म्हणजे खालीलपैकी कोणता रिड्युसिंग एजंट आहे जो सौम्य आहे हे विचारलेलं आहे. यापैकी हा आहे सोडियम, हा बोरॉन आणि हायड्रोजन पासून बनलेला, सोडियम बोरॉन आणि हायड्रोजन पासून बनलेला हा मॉलिक्यूल आहे. तर याच्यामध्ये एवढ्या डीपमध्ये जाण्याची काही गरज नाही. असे क्वेश्चन फार कमी विचारतात, एकदम हाय लेवलचे जे म्हणतो. राज्यसेवेमध्ये 20 प्रश्न येतात आपल्या विज्ञानाचे, त्यापैकी 2-3 प्रश्न एकदम हाय लेवलचे असतात, त्याला स्किप करून टाकायचं. आपल्याला काही 20 पैकी 20 मार्क्स नाही पाहिजे, आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स पाहिजे, म्हणजे 15 पर्यंत टच करणं हे आपला उद्देश असतो. ठीक आहे, तर हे जे प्रश्न आहेत ना हे स्किप करायचे, परंतु याचा अर्थ असा नाही की याचा अभ्यास नाही करायचा, काही सांगता येत नाही, हाच प्रश्न रिपीट होऊ शकतो, ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला अभ्यास करणे गरजेचं असते. तर लक्षात असू द्या, सौम्य माइल्ड रिड्युसिंग एजंट बद्दल हा विचारलेला आहे. तर हा जो आहे हा रिड्युसिंग एजंट आहे, माइल्ड आहे, कारण हा बरोबर स्पेसिफिक पदार्थांना टार्गेट करतो. म्हणजे एखाद्या रिॲक्शनमध्ये मी हा पदार्थ टाकून दिला, सगळ्यांनाच तो रिडक्शन, सगळ्यांचाच तो ऑक्सिडेशन करत असेल तर काही फायदा झाला का? आपल्याला जो पदार्थ पाहिजे तो मिळणार का? नाही मिळणार. मग अशा केसमध्ये आपण माइल्ड रिड्युसिंग एजंट वापरतो, जेणेकरून त्या 2-3 पदार्थापैकी फक्त एकाच पदार्थाचं आपल्याला ऑक्सिडेशन करायचं आहे, तर तो टार्गेटेड काम करतो हा माइल्ड ऑक्सिडेशन रिड्युसिंग एजंट. अशा विषयी हा प्रश्न आहे, सोडून द्या, म्हणजे हा स्किप करण्यासारखा प्रश्न आहे, हा स्किपच करायला पाहिजे. तर विचारलं तर आपलं पाहतोय आपण. पहा पुढे, तर ऑक्सिडेशन नंबर, कधी कधी ना आपल्याला एखाद्या रिएक्शनमध्ये ऑक्सिडेशन होत आहे की रिडक्शन होत आहे हे समजत नाही, कारण कुठे कुठे ऑक्सिजन नसतो, कुठे कुठे हायड्रोजन नसतो, आपल्याला समजत नाही की याचं नेमकं होत आहे का नाही होत आहे, इथे ऑक्सिडेशन आहे का नाही आहे. ठीक आहे, अशा केसमध्ये ना आपण ऑक्सिडेशन नंबरचा वापर करत असतो. कसं, जसं हा कॉपर ऑक्साईड, कॉपर काय करतो ना, 2 इलेक्ट्रॉन नेहमी देत असतो स्टेबल होण्यासाठी, आणि ऑक्सिजन 2 इलेक्ट्रॉन नेहमी घेत असतो. कॉपर 2 इलेक्ट्रॉन देत असतो आणि ऑक्सिजन 2 इलेक्ट्रॉन घेत असतो. ठीक आहे, हा काय आहे पॉझिटिव्ह आणि हा निगेटिव्ह नेहमी. त्याच प्रकारे नायट्रोजनला 3 इलेक्ट्रॉनची गरज असते, तर तो नेहमी 3 इलेक्ट्रॉन घेत असतो, आणि हायड्रोजन काय करत असतो, त्याला पण गरज असते पण त्याला आपण पॉझिटिव्ह आपल्याला देता येते, म्हणजे हा काय करतो 1 इलेक्ट्रॉन देत असतो आणि काय बनवतो H positive बनवतो. परंतु H positive अस्तित्वात राहू शकत नाही, त्याच्यामुळे H positive नेहमी H2O सोबत एक मॉलिक्यूल बनवतो, H3O positive, याला आपण हायड्रोनियम आयन म्हणत असतो. म्हणजे H positive actually या स्थितीमध्ये असते, म्हणून आपण H positive म्हणू शकतो. इथे काय करतो, हायड्रोजन एक इलेक्ट्रॉन देतो आणि जो नायट्रोजन असतो तो 3 इलेक्ट्रॉन घेत असतो. ठीक आहे, आता कॉपर ऑक्साईडमध्ये अमोनिया टाकला की कॉपर वेगळा बनतो, नायट्रोजन बनतो आणि पाणी बनते. त्याच्यामध्ये ऑक्सिडेशन आणि रिडक्शन झालं का हे कसं समजायचं, अशा प्रकारे पण समजू शकतो. आता तर जसं तर दिसायला दिसून पडते, कॉपर ऑक्साईड मधून ऑक्सिजन बाहेर निघाला म्हणून याचं काय म्हणणार मी, रिडक्शन झालं असं म्हणणार. ठीक आहे, आणि या हायड्रोजनमध्ये ऑक्सिजन आला आणि पाणी बनलं म्हणून याचं ऑक्सिडेशन झालं असं म्हणणार. किंवा या अमोनियामधून हायड्रोजन बाहेर निघाला हायड्रोजन बाहेर निघाला तर याचं ऑक्सिडेशन झालं असं म्हणणार. ठीक आहे, हायड्रोजन बाहेर निघाला तर ऑक्सिडेशन होत असते. आता जर का आपल्याला नाही सुचलं हे तर आपण ऑक्सिडेशन नंबरचा आधार घेऊन आपण करू शकतो. जसं बघा आता इथे कॉपर होता, कॉपरने काय केलं होतं, 2 इलेक्ट्रॉन दिले होते. आता काय झालं, हा कॉपर वेगळा पडला आणि कॉपर एकटा राहिला. कॉपर एकटा राहिला तर तो इलेक्ट्रॉन देणार का नाही, इथे इलेक्ट्रॉन दिले नाही त्याच्यामुळे इथे 0 आहे. याच्या डोक्यावरती चार्ज आला का कोणता नाही, 0. पहिले किती होता, पॉझिटिव्ह जास्त होता, आता काय झाला, 0 झाला. म्हणजे बघा 0 हे स्केल असते ना, 0, मग इथे +1 +2 +3, इकडे काय असते -1 -2 -3. इकडून इकडे जातो म्हणजे वाढत आहे. -3 कडून मी -1 कडे जातो म्हणजे मोठ्या संख्येकडे जातो. ठीक आहे, -1 कडून 0 कडे जातो म्हणजे मी मोठ्या संख्येकडे जातो, म्हणजे 0 हा -1 पेक्षा मोठा आहे. ठीक आहे ना, इकडे आपण मोठ्या संख्येकडे जातो. आता बघा कॉपर पहिले किती होता, 2 पॉझिटिव्ह होते त्याच्यावरती डाय पॉझिटिव्ह. आता काय काय झाला, 0, म्हणजे ह्या 2 कडून आपण 0 कडे म्हणजे मागे गेलो, म्हणजे रिड्यूस झालं, कमी झालं, म्हणजे याचं रिडक्शन झालं. कॉपर ऑक्साईडचं काय झालं, रिडक्शन झालं, कमी झालं ना ऑक्सिडेशन नंबर. इथे 0 आहे, इथे 2 होता, इथे 0 आहे, कमी झाला 2 ने, म्हणजे रिडक्शन झालं. अमोनिया आधी किती होता, -3 होता, आता काय झाला, 0 झाला. -3 कडून 0 कडे म्हणजे -3 कडून 0 कडे गेलो म्हणजे वाढला नंबर, वाढला म्हणजे काय, ऑक्सिडेशन नंबर वाढला म्हणजे काय, तर त्याचं ऑक्सिडेशन झालं. आणि जर का कमी झाला त्याचं काय झालं, रिडक्शन झालं. अशा प्रकारे पण आपल्याला रिएक्शन समजून घेता येते ऑक्सिडेशन नंबरचा वापर करून. ठीक आहे, आता Rajyaseva 2020 मध्ये हा प्रश्न विचारला होता. बघा प्रश्न कोणता आहे की खालीलपैकी कोणत्या रासायनिक अभिक्रिया ऑक्सिडीकरण आणि क्षपण या प्रकारात मोडतात. म्हणजे त्याच्यामध्ये दोन्ही पण आहे, ऑक्सिडेशन रिएक्शन आणि रिडक्शन रिएक्शन, हा दोन्ही पण येतात, म्हणजे redox reaction. खालीलपैकी कोणत्या रिएक्शन आहेत ज्या redox reaction आहेत हे आपल्याला ओळखायचं आहे. बघा बरं, हा मॅग्नेशियम आहे, मॅग्नेशियमने ऑक्सिजन सोबत रिएक्शन केली आणि काय बनलं, मॅग्नेशियम ऑक्साईड, म्हणजे याचं काय झालं, ऑक्सिडेशन झालं, बरोबर आहे, याचं ऑक्सिडेशन झालं. तर रिडक्शन झालं हे दिसत नाहीये आपल्याला, परंतु बघा आता या केसमध्ये आपल्याला रिडक्शन झालं दिसत नाही ना. आता या केसमध्ये परंतु ते रिडक्शन नाहीच आहे असं म्हणता येणार नाही. ऑक्सिडेशन नंबर पहा, ते मॅग्नेशियम यांनी इलेक्ट्रॉन दिले का नाही दिले, म्हणजे इथे पॉझिटिव्ह, फक्त पॉझिटिव्ह निगेटिव्ह काहीच नाही, फक्त 0 आहे, याच्या डोक्यावरती चार्ज नाही आहे. ऑक्सिजन, आता ऑक्सिजनच्या डोक्यावरती पण चार्ज कुठल्याही प्रकारचा चार्ज नाही आहे. परंतु ज्यावेळेस मॅग्नेशियम ऑक्साईड बनवला त्यावेळेस काय केलं, ह्या मॅग्नेशियमने 2 इलेक्ट्रॉन ऑक्सिजनला दिले आणि ऑक्सिजनने काय केलं, 2 इलेक्ट्रॉन घेतले. या ऑक्सिजनने काय केलं, एक मिनिट, मॅग्नेशियमच्या डोक्यावरती सुरुवातीला 0 चार्ज होता, ऑक्सिजनच्या डोक्यावरती पण सुरुवातीला 0 चार्ज होता. ज्यावेळेस मॅग्नेशियम ऑक्साईड बनला तर मॅग्नेशियमने 2 इलेक्ट्रॉन दिले आणि ऑक्सिजनने 2 इलेक्ट्रॉन घेतले, म्हणजे याचा ऑक्सिडेशन नंबर मॅग्नेशियमचा +2 झाला आणि मॅग्नेशियमचा +2 झाला आणि ऑक्सिजनचा -2 झाला.
पहिले किती होता मॅग्नेशियमचा? 0, आता किती झाला? +2 झाला, म्हणजे वाढला, म्हणजे मॅग्नेशियमचं ऑक्सिडेशन झालं. दुसरीकडे ऑक्सिजनचा पहिले सुरुवातीला 0 होता आणि आता काय झाला? -2 झाला, म्हणजे कमी झाला, म्हणजे ऑक्सिजनचं रिडक्शन झालं. ठीक आहे, म्हणजे ऑक्सिडेशन आणि रिडक्शन दोन्ही पण या रिएक्शन मध्ये आहे असं त्याला म्हणणार, म्हणजे एक पहिलं बरोबर आहे. दुसरं बघा, मॅंगनीज ऑक्साईड, त्याच्यामध्ये हायड्रोक्लोरिक ऍसिड, आता हा थोडा कठीण लेवलचा प्रश्न आहे ना, त्याच्यामुळे परंतु आपण समजून घेतला पाहिजे. मॅग्नेशियम ऑक्साईडमध्ये हायड्रोक्लोरिक ऍसिड टाकलं तर काय बनते? मॅंगनीज क्लोराईड आणि पाणी आणि क्लोरीन गॅस. आता बघा, मॅंगनीज मधून ऑक्सिजन बाहेर निघाला म्हणजे याचं काय झालं? याचं काय झालं? रिडक्शन झालं. मॅंगनीज मधून ऑक्सिजन बाहेर निघाला म्हणजे रिडक्शन झालं. आणि या हायड्रोजनमध्ये ऑक्सिजन मिळाला, या हायड्रोजनमध्ये ऑक्सिजन मिळाला म्हणजे काय झालं? याचं ऑक्सिडेशन झालं. म्हणजे याचं काय झालं? हायड्रोक्लोरिक ऍसिडचं ऑक्सिडेशन झालं आणि याचं रिडक्शन झालं. म्हणजे ऑक्सिडेशन रिडक्शन दोन्ही पण आहे, ए आणि बी दोन्ही असलं पाहिजे. ठीक आहे. आणखी तिसरं पहा, सोडियम आणि क्लोरीन एकमेकांमध्ये मिसळले तर सोडियम क्लोराईड बनतो. याच्यामध्ये बघा बरं, सुरुवातीला सोडियमच्या डोक्यावरती 0 चार्ज होता, क्लोरीनच्या डोक्यावरती पण 0 चार्ज होता. आता काय झालं? सोडियमने एक इलेक्ट्रॉन दिला, सोडियमने एक इलेक्ट्रॉन दिला म्हणून डोक्यावरती पॉझिटिव्ह चार्ज, आणि क्लोरीनने एक इलेक्ट्रॉन घेतला म्हणून डोक्यावरती निगेटिव्ह चार्ज. सुरुवातीला सोडियमच्या डोक्यावरती 0 होता आणि क्लोरीनच्या डोक्यावरती पण 0 चार्ज होता. सोडियमचा शून्यावरून काय झाला? 1 झाला, म्हणजे ऑक्सिडेशन नंबर वाढला, म्हणजे याचं ऑक्सिडेशन झालं. आणि क्लोरीनचा ऑक्सिडेशन नंबर -1 कमी झाला, म्हणजे याचं रिडक्शन झालं. म्हणजे याच्यामध्ये पण ऑक्सिडेशन रिडक्शन, म्हणजे याच्यामध्ये पण आहे, याच्यामध्ये पण आहे. तिसरं सोडियम ब्रोमिन आणि H2O2, याच्यामध्ये बघा बरं काय होते. याने ब्रोमिनचं काय झालं? सोडियम ब्रोमिनचं काय झालं? NaOH, म्हणजे याच्यामध्ये ऑक्सिजन आला, म्हणजे याचं काय झालं? ऑक्सिडेशन झालं. परंतु याच्यामध्ये ऑक्सिजन पण गेला आणि हायड्रोजन पण गेला, तर इथे आपल्याला समजत नाही. ऍक्च्युली ही जी रिएक्शन आहे ना, ही अर्धवट दिलेली आहे. याच्यामध्ये H2O2 सोबत HCl पण असतो, HCl सुद्धा असतो, याच्यामध्ये HCl सुद्धा असतो. खरी रिएक्शन आता A B C हे तिन्ही पण असले पाहिजेत. A B C कुठे आहे? फक्त एकच ऑप्शन उरते आपला, वरीलपैकी सर्व, वरीलपैकी सर्व. तर आपल्याला तो ऑप्शन जर मिळाला तरी पण आता आपल्याला हे रिएक्शन पाहिजे आहे. मी तुम्हाला ही रिएक्शन पुढच्या स्लाइडमध्ये दाखवतो. आता याच्यामध्ये बघा, हे पहिली रिएक्शन आपण पाहिली, दुसरी रिएक्शन बघा, सोडियम ब्रोमिन आणि H2O2 आणि HCl, याच्यामधून काय बनलं? ब्रोमिन वेगळा बनला, NaCl आणि पाणी बनलं H2O. तर याच्यामध्ये बघा काय होत आहे, या H2O2 मधून एक ऑक्सिजन कमी होत आहे, एक ऑक्सिजन बाहेर निघत आहे, म्हणजे याचं काय झालं? रिडक्शन झालं. ठीक आहे. आणि HCl मधून हा HCl मधला हायड्रोजन जो आहे हा बाहेर निघत आहे, तर इथे काय होते? ऑक्सिडेशन झालं. हायड्रोजन बाहेर निघणे म्हणजे ऑक्सिडेशन झालं, ऑक्सिजन बाहेर निघणे म्हणजे रिडक्शन झालं. ठीक आहे. ऑक्सिडेशन रिडक्शन इथे दोन्ही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे.
तर अशा प्रकारे आपल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते कोणतं होतं? चारही पण रिॲक्शन, चारही रिॲक्शन हा redox reaction, oxidation reduction reaction आहे. ठीक आहे, अशा प्रकारे इथे हा टॉपिक संपला. धन्यवाद.